घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये ऐश्वर्याने जे कुकारस्थान रचलेलं असतं आणि त्याचं ती समर्थन करत आता त्या जजेसना सांगत असते, हे बघा, यांनी हे पैसे ठेवलेत. जानकी सांगण्याचा प्रयत्न करते, हे बघा, मला आईंनी इकडे बोलवलं होतं आणि म्हणून मी आलेली आहे आणि त्याच कारणासाठी हे मी इकडे आले होते, पण हे पैसे पडलेले दिसले आणि म्हणून म्हणून मी ते पैसे जस्ट उचलून सारंग भाऊजींना देत होते. सारंग भाऊजी बोला तुम्ही. सारंग बायकोचा बैल काहीच बोलत. त्यावरती तिकडे सुमित्रा येते आणि काय झालं जानकी? यावरती जानकी सांगते, आई तुम्ही मला बोलवलं म्हणून मी इकडे आले होते आणि इकडे आल्यावरती पैशाची गड्डी पडलेली होती आणि म्हणून मी ती गड्डी उचलण्यासाठी फक्त खाली वाकले, तितक्यात सारंग भाऊजी समोर आले. मी सारंग भाऊजींना ते पैसे देऊ करत होते, तितक्यात ऐश्वर्याने मला आता सांगितलं की ही पैसे देऊन आम्हाला या केळातून बाद करण्यासाठी आलेली आहे. आई तुम्ही सगळ्यांना सांगा की तुम्ही मला बोलवलेत ना? यावरती सुमित्रा म्हणते, हो, मी जानकीला फोन केला होता आणि मी जानकीला बोलवलेला आहे. हा जानकीवरती केलेला आरोप पूर्णपणे निर्दोष आहे जानकी, हा आरोप खोटा आहे. असं म्हणत सुमित्रा आता जानकीची बाजू सगळ्यांना ओरडून ओरडून सांगत असते. त्यावर ऐश्वर्या सांगते, आई तुम्ही हिला बोलवलं मला मान्य आहे, तुम्ही बोलवलं असाल, मी बोलतच नाहीये की तुम्ही नाही बोलवलं, पण तुम्ही तिला बोलवलं असलं तरीसुद्धा तिने इकडे सगळ्यांच्या सोबत येऊन आता पैसे देण्याचं काम तर केलेलंच आहे ना. ही तर गोष्ट आपण नाकारू शकत नाही ना. आणि त्यामुळे त्यामुळे तुम्ही हिची बाजू घेऊ नका. आणि ती सांगायला आयोजकांना की हे बघा, हिला डिस्क्वालिफाय करा. असं म्हटल्यावरती आयोजक म्हणतात, हे बघा, आम्हाला या सगळ्यामध्ये आता विचार करायला पाहिजे. ज्या काही गोष्टी घडतील ना त्या अशा अचानकपणे आम्हाला निर्णय घेता येणार नाही आहे. मला कमिटी बसवायला पाहिजे आणि कमिटी मेंबरच्या समोर मी सगळ्यांच्या समोर हा विषय मांडेन आणि त्यानंतर मग काय असेल ते ठरवलं जाईल. असं म्हटल्यावरती ते म्हणतात, यासाठी मला एक दिवसाचा आता मुदत लागणार आहे किंवा मला एक दिवसाची हे लागणार आहे आणि त्यासाठी त्यासाठी मी एक दिवसाची मुदत घेतो, मग तुम्ही काय करायचं ते बघा. असं म्हटल्यावरती मग आता इकडे आयोजक एक दिवसाची मुदत घेतात आणि आता निघून जातात. ऋषिकेश जानकीवरती चिडलेला असतो आणि जानकीला तो सांगायला लागतो, जानकी आज तुझ्यामुळे तुझ्यामुळे हे सगळं घडलेलं आहे. तू जर का तिकडे गेली नसतीस, मला फसवलं नसतंस आणि तिकडे न सांगता गेली नसतीस तर आज हा आपल्यावरती कदाचित प्रसंग ओढवलाच नसता. आणि म्हणून म्हणून मला तुझा खूप राग आलेला आहे जानकी, आज तुझ्याशी मी बोलणारच नाहीये. जर या स्पर्धेमध्ये तुझ्यामुळे मला आता बाद व्हावं लागलं असं म्हणत ऋषिकेश जानकीवरती खूप चिडलेला असतो आणि जानकीला तो आता चिडूनच या सगळ्या गोष्टी बोलत असतो. मग आता जानकी सांगते, ऋषिकेश काळजी करू नका, आयोजकांनी एक दिवसाची मुदत घेतलेली आहे. या एक दिवसामध्ये मी काहीही झालं तरीसुद्धा स्वतःला निर्दोष सिद्ध करेन, तुम्ही काळजी करू नका. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सौमित्र घरी आलेला असतो. सौमित्र घरी आल्यावरती तो आता सुमित्राला विचारायला लागतो, आई काय झालं? म्हणजे आता आम्ही जाता जाता इथून आयोजकांना सुद्धा जाताना पाहिलं, नक्की काय घडलं इकडे? यावरती आता सुमित्रा घडलेला प्रकार सांगायला लागते. सुमित्रा सांगते, खूप मोठी चूक घडली, माझ्याकडूनच चूक घडली, काय खरं काय खोटं मलाच कळत नाहीये. यावरती सौमित्र म्हणतो, पण काय झालंय तू मला सांग तरी. जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा रस्त्यामध्ये भांडत तिकडून गेले, नक्की काय झालंय तू मला सांगशील का? असं म्हटल्यावरती मग आता घडलेला सगळा प्रकार सुमित्रा सांगायला लागते आणि सुमित्रा सांगायला लागते की अरे जानकीला मी इकडे बोलवलं होतं, ज्या वेळेला मी जानकीला इथे बोलवलं म्हणून मला भेटायला जानकी आली होती, पण जेव्हा जानकी आली तेव्हा इथे पैशांचं काही पुडकं सापडलं आणि त्यामुळे जानकी ते उचलून देत होती सारंगच्या हातामध्ये आणि त्याच वेळेला सारंगने कांगावा केला. सारंगने ओरडून ओरडून सगळ्यांना सांगायला लागला की जानकी वहिनी मला लाच द्यायला आलेले आहेत. यावरती आता इकडे सौमित्र म्हणतो, काय? यावरती अवंतिका म्हणते, बघितलंस, आपण जरा काय इकडून बाजूला गेलो तर या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत ते काही नाही, या ऐश्वर्याला धडा शिकवायला पाहिजे. यावरती मग आता सुमित्राला ते दोघं जण विचारायला लागतात, मग आयोजकांनी काय निर्णय घेतला? यावरती सुमित्रा सांगायला लागते, आयोजक सांगितलेत की एक दिवस आता या सगळ्यामध्ये जाऊ दे, एका दिवसामध्ये आम्ही बाकी सगळ्यांशी चर्चा करू आणि बाकी सगळ्यांसोबत चर्चा करून मग आम्ही आता काय करायचंय ते ठरवू. असं म्हटल्यावरती अवंतिका सांगते, नाही, आता आपल्याला ऐश्वर्याचं सत्य शोधून काढायलाच पाहिजे. असं म्हणत आता इकडे अवंतिका सांगते, आपण दोघं वकील आहोत, याच्यामध्ये आता आपण पूर्णपणे जानकी वहिनीला निर्दोष सिद्ध कसं करायचं हे ठरवूया. असं म्हटल्यावरती इकडे आता सौमित्र म्हणतो, तू मग अवंतिका आणि सौमित्र यांचा खूप मोठा प्लॅन ठरतो आणि आता अवंतिका सांगायला लागते, ऐश्वर्या तू जी काही कारस्थानं केलीस ना ती सगळी सगळी आम्हाला समजलेली आहे. यावरती ऐश्वर्या म्हणते, काय झालं, तुला काय कळलंय? यावरती आता तिला सांगायला लागते अवंतिका, अगं तू जे काही केलंस ना ते सगळं कळलंय आम्हाला, कारण तुम्ही दोघंजणं बोलत असताना आम्ही सगळा प्लॅन ऐकलेला आहे आणि तुझं सगळं बोलणं माझ्याकडे रेकॉर्डेड आहे. आता मात्र इकडे अवंतिका बोलल्यावरती ऐश्वर्या गडबडते. अवंतिका म्हणते, कसं आहे ना अगं, तू जे काही बोललीस ना की आपण पैसे ठेवूया आणि हे अडकवूया, हे सगळं सगळं आम्ही ऐकलंय आणि आम्ही आता ते रेकॉर्डिंग नेऊन त्या आयोजकांना दाखवणार आहोत अगं असं काय करतेस ऐश्वर्या, तुला माहीत नाही का तुम्ही दोघंजणं तुमच्या रूममध्ये प्लॅन करत होतात आणि तुला इतकंच नाही. ऐश्वर्या म्हणते गप्पा बस ग, तू काहीतरी खोटं बोलतेस, असं तुला काही कळणं शक्य नाहीये. त्यावरती अवंतिका तिला प्रूफ म्हणून सांगते, अगं तुझा कोणतरी माणूस आहे ना आयोजकांच्या मध्ये, मला माहिती आहे ही गोष्ट, अशी काय करतेस, तुझा तो माणूस तुला नेहमी बातम्या देतो, तो बातम्या देतो आणि तू त्याच्यानुसार वागतेस. ज्या वेळेला रस्सीखेच स्पर्धा होती तुला ऑलरेडी कळलं होतं की रस्सीखेच स्पर्धा आहे, तुला ऑलरेडी समजलं होतं की रस्सीखेच कशी होणार आहे आणि म्हणून तू प्रॅक्टिससुद्धा करत होतीस आणि म्हणून तू आणि सारंग भाऊजींनी हे सगळं केलं. अगं ते पण मला कळलंय, तो सुद्धा माणूस कोण आहे मला माहिती आहे, तू त्याला पैसे the less ना, अगं ते पण मला माहिती आहे. आता इतक्या सगळ्या गोष्टी बोलल्यावरती ऐश्वर्याला आता विश्वासच बसतो की नाही नाही, हिला खरंच काहीतरी कळलेलं आहे, म्हणूनच ही आपल्याला इतक्या कॉन्फिडंटली हे सगळं बोलत आहे. काय असं नक्की आहे, काय नक्की हिला समजलंय, हिला कुणी हे सगळं सांगितलंय? मग आता ऐश्वर्या म्हणायला लागते, हे बघ तू तुला स्पर्धेमध्ये जिंकवण्यासाठी हे सगळं करण्याचा प्रयत्न करतेस ना. यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते अगं तू माझी कॉम्पिटिशन आहेस, मी कसं तुला जिंकून देईन, अजिबात तुला मी जिंकू देणार नाहीये, काहीही झालं तरी तुला जिंकताच येणार नाहीये ही स्पर्धा, म्हणून तुला जे सांगते ना ते निमूटपणे ऐक. आत्ताच्या आत्ता मी आयोजकांकडे चाललेली आहे आणि आयोजकांना मी सांगणार आहे जे काही घडलंय ना त्यामध्ये हिनेच कुरघोडी करून सगळं करून ठेवलेलं आहे आणि हा व्हिडिओ आणि तुमचा जो कोणी आहे ना जो तिथला माणूस तो सुद्धा कोण आहे त्याचा सुद्धा आता सुगावा काढते आणि बघ तुझी सगळी कशी हे करते ते तुला सगळ्या स्पर्धेतनं बाग करते. यावरती मग आता ऐश्वर्या म्हणते नाही नाही अगं नाही तोय तू असं काही करणार नाहीस. अवंतिका म्हणते हो मी असंच करणार. यावरती ऐश्वर्या म्हणते तुला काय पाहिजे? यावरती आता इकडे अवंतिका सांगायला लागते तू एक काम कर, तू आयोजकांच्या समोर जाऊन सगळ्यांसमोर सांग की ते पैसे आमच्याच घरातले होते, आमचा गैरसमज झाला होता, मग तुझ्यावरती पण काही येणार नाही आणि आमच्यावरती पण काही येणार नाही. ॲक्च्युली अवंतिकाकडे कोणताही व्हिडिओ नसतो, पण तिला माहिती असतं की आयोजकांपैकी किंवा त्या क्रू मेंबरपैकी कुणीतरी आहे जे ऐश्वर्याला मदत करते आणि म्हणून तिने हा उलटा डाव टाकत तिला अडकवलेलं असतं आणि त्या डावामध्ये ऐश्वर्या अडकते. ऐश्वर्या म्हणते ठीक आहे मी सारंगला सांगते सांगा. आतला सगळे आयोजक तिसऱ्या फेरीसाठी आलेले असतात. त्यावेळेला आयोजक म्हणतात हे काय, जानकी ऋषिकेश कुठे आहेत, म्हणजे त्यांना या स्पर्धेमध्ये काय करायचं ठरवलेत तुम्ही?
यावरती आता इकडे जजेस म्हणतात, कसं आहे, जे काही आहे ते अजून क्लिअर झालेलं नाही आहे. त्यांनी खरंच हे सगळं केलेलं आहे किंवा त्यांनी यांना लाच दिलेली आहे, हे काय? यावरती आता ऐश्वर्या गडबडते. तितक्यात तिथे सारंग येतो आणि सारंग माफी मागायला लागतो. सारंग माफी मागत आता म्हणतो, खरं तर माझं चुकलंय, म्हणजे ते पैसे आमच्याच घरातले होते, आमच्याच घरातले पैसे, पण ते मला कळलेच नाही की आमच्या घरातले आहेत, त्यामुळे मी जानकी वहिनीवरती आरोप घेतला, त्यासाठी मी त्यांची माफी मागत आहे. कारण ऐश्वर्याने सारंगला सगळं सांगितलेलं असतं की जर का आपण आता माफी मागितली नाही किंवा जर का आपण या सगळ्यामध्ये या लोकांना खरं बोललो तर आपल्याला पूर्णपणे ते अडकवतील आणि आपला जो कोणी क्रू मेंबर आहे तो सुद्धा निघून जाईल आणि आपण डिस्क्वालिफाय होऊ. असं म्हटल्यावरती आता इकडे ऋषिकेश जानकी दिमाखात आलेले असतात आणि त्यावरती सारंग म्हणतो, खरंच मला माफ करा, कारण मी खरंच ते पैसे माझे होते, पण मला कळलेच नाही की ते माझे पैसे आहेत. यावरती जानकी म्हणते, तुम्हाला कळलं नाहीत पैसे तुमचे आहेत, पण मी तर तुम्हाला पैसे दिले नव्हते ना, म्हणजे तुमची बायको खोटं बोलून मला अडकवण्याचा प्रयत्न करते आहे ना. यावरती सारंग आता माफी मागत म्हणतो, जे काही झालं गेलं ते आपण इथेच विसरून जाऊया आणि मला माफ करा, मला या स्पर्धेमधून डिस्क्वालिफाय व्हायचं नाही. असं म्हटल्यावरती आता ऋषिकेश जानकी विचार करायला वेळ घेतात आणि जे काही आहे ते आम्ही विचार करून कळवू असं सांगतात. आता मात्र सगळे ऐश्वर्या आणि सारंग यांच्या विरोधात होतात. तुम्ही त्या दिवशी कसं म्हटलात की यांनी पैसे दिले होते, जर या तिकडे नुसत्या आल्या होत्या त्यांनी पैसे दिले असा आरोप करणं कितपत योग्य आहे? नाही नाही, हे सगळं चुकीचं आहे, हे आरोप आम्हाला सुद्धा मान्य नाहीत. आणि असं म्हटल्यावरती आता इकडे ऐश्वर्या आणि सारंगच्या विरुद्ध पूर्णपणे आता इकडे तयारी चालू होते सगळी चर्चेची. सौमित्रने बरोबर डाव साधत सारंग ऐश्वर्याला चितपट केलेलं.